नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या मसाला कट्ट्यामध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे भरली मसाला वांगीची रेसिपी. लग्नात किंवा कार्यक्रमात आचारी बनवतो तो स्वयंपाक तर सगळ्यांनाच आवडतो. अगदी त्याच पद्धतीचं भरलं वांगं कसं बनवायचं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. भरली मसाला वांगी करण्यासाठी साहित्य: काळा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, हिंग, मोहरी, जिरे, खोबरं, तीळ, धने, शेंगदाणे, आलं, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि वांगी. काटेरी वांगी घेतलेली आहेत. इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. यामध्ये आता आपण कट केलेली वांगी घालणार आहोत, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. मसाला वांगं भरून करायचं असेल तर त्यासाठी कवळी काटेरी वांगी घेतलेली आहे मध्यम आकाराची. वांग्याचे 4 भाग करून घ्यायचे. देठापर्यंत आपल्याला वांगं कापून घ्यायचं आहे. 4 भाग केल्यामुळं कीड जर असेल वांग्याला तर तीही लगेच आपल्याला लक्षात येते. ह्या पद्धतीने असं देठापर्यंत आपल्याला वांगं कट करून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने सगळी वांगी मी कट करून मिठाच्या पाण्यात घालून ठेवणार आहे. मसाला करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे. पांढरे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे. तीळ मसाला वांग्यामध्ये घातल्याने मसाला छान दाटसर होतो, खूप जास्त शेंगदाण्याचा वापर करायला लागत नाही आणि चवही खूप मस्त लागते. खूप अगदी शेंगदाणे शेंगदाणे आपल्या मसाल्यात लागणार नाहीत. तीळ भाजल्या गेले, तीळ काढून घेते. आता यामध्येच आपल्याला धने घालून घ्यायचे. धनेही छान आपल्याला भाजून घ्यायचेत. धने छान भाजल्या गेले की लगेच त्याच कढईमध्ये मी आता खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि सोनेरी रंगावर खोबरं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. सोनेरी रंग आपल्या खोबऱ्याला मस्त आलेला आहे. खोबरंही काढून घ्यायचं, गॅस बंद करायचा. खोबरं थंड झालं की खोबरं, धने आणि पांढरे तीळ आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. पाणी न घालता सगळं बारीक करून घेतलं की त्यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे, त्यामध्ये आलं लसूण घालून घ्यायचं, सगळं एकदा छान वाटून घ्यायचं. अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. ओलसरपणा आपल्या लसणाचा आलेला आहे. संपूर्ण मिश्रण मी एका डिशमध्ये काढून घेतलं. खूप जाड नाही ठेवायचं, हलकंसं बारीक असं मिश्रण मी करून घेतलेलं आहे तयार.
सुके मसाले घालूयात. हळद घालून घेतली. काळा मसाला इथं मी घालून घेते. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तो वापरला तरीही चालेल. चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. वरनं बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. इथं आपला मसाला तयार झाला आहे. आता वांगी छान निथळून घ्यायची पाण्यातनं काढून आणि त्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. दाखवते त्या पद्धतीने छान दाबून असा भरपूर असा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपण तेल घातलं त्याने सगळा मसाला वांग्यामध्ये छान असा दाबून भरला जातो आणि तो पटकन बाहेर येत नाही, त्याला छान असं बाइंडिंग येतं. सगळी वांगे मी इथं भरून घेतली आणि थोडासा सुका मसाला वरती उरलेला आहे तो आपण पुढं वापरणार आहोत. इथे मी कढई तापत ठेवली, त्यामध्ये साधारण मोठे 3 चमचे तेल घालून घेतलं. मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की जिरे हिंग घालून घ्यायचा. फोडणी छान तडतडली की त्यामध्ये तयार भरून ठेवलेली वांगी घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. सगळी वांगी मी कढईत घालून घेतली. आता जो सुका मसाला वरती आपला शिल्लक राहिला होता तो सुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. सगळं छान एकदा मिक्स करायचं. वांगी आणि मसाला छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवायचं, पाणी न घालता आपल्याला छान वांग्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 1 मिनिटांसाठी इथं मी झाकण ठेवलं. 1 मिनिटांची वाफ काढून घेतली. सुके मसाल्यांचा मस्त असा फ्लेवर आपल्या वांग्यामध्ये उतरतो. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सगळी वांगी खालीवर करून घेतली, मसालाही खालीवर केला. आता त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी गरजेप्रमाणे घालून घ्यायचं आहे. इथं मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. सगळं छान मिक्स करायचं. खूप जास्त आपल्याला वांगी हलवायची नाही आहेत. झाकण ठेवायचं. पुन्हा साधारण 2 मिनिटांची वाफ मी काढून घेतली. वांगी छान खालीवर करून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने वांगी छान शिजल्या जातील. वांग्याला मस्त कलर आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता शेवटची 3 ते 4 मिनिटांची एक वाफ मी काढून घेणार आहे, म्हणजे आपली वांगी तयार होतील. 4 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली मसाला वांगी तयार झालेली आहेत. छान कलर आणि मस्त अशी तर्रीसुद्धा आपल्या वांग्यांना आलेली आहे. वांगी छान शिजली की नाही ते चेक करण्यासाठी एका वांग्यामध्ये मी सुरी रोवून पाहिली तर अगदी व्यवस्थित वांगी शिजल्या गेलेली आहेत. वरनं भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. गॅसची फ्लेम बंद करायची. मस्त गरमागरम भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खा, खूप मस्त लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.